महिलांकडे एक पॉझिटिव्ह पॉईंट खूप आहे. म्हणजे मी ऑलवेज तिथे ॲप्रिशिएट करतो. महिला खूप रिस्क म्हणा किंवा रिवॉर्ड म्हणा, त्यांचे कॅल्क्युलेशन फार परफेक्ट असतात. बरोबर. अगेन कन्सिस्टन्सी असते. म्हणजे एखादा गोष्ट, एखादं नॉर्मल अकाउंटिंग जरी म्हटलं तर त्याच्यामध्ये ते कन्सिस्टन्सी ठेवतात कम्पेअर टू मेन्स. पुरुषांच्या तुलनेत त्या कन्सिस्टंटली त्या गोष्टी करतात. जेव्हा आपण म्हणतोय की रिस्क किंवा रिवॉर्ड किंवा एखाद्या गोष्टीमधली जोखीम, तर कम्पेअर टू मेन्स त्या थोड्या बॅकफूटवर असतात. त्यांना रिस्क घेणं आवडत नाही जास्त. बरोबर. तर ते एक रिझन आहे मार्केटमध्ये न येण्याचं महिलांचं. खूप साऱ्या महिला एक बिग इन्व्हेस्टर आहेत. जे राकेश झुनझुनवाल्यांच्या वाईफ रेखा झुनझुनवाला, डॉली खन्ना, बरोबर, हे बरेचसे नाव आहे. म्युच्युअल फंड AMC आहेत ज्यांचे CEO महिला आहेत. माझं पर्सनल मत आहे, त्यांनी जर मार्केट समजलं ना आणि प्रॉपर समजून घेतलं ना, तर मी सांगतो पुरुषांच्या तुलनेत महिला चांगला रिटर्न मार्केटमधून नेतील.